नमस्कार बालमित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता पहिली यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 9 जो आपला पहिला अक्षरगट आहे क म ल अ आ आणि कान्याचं स्वरचिन्ह दिलेलं आहे, त्या पाठाविषयी आपण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. काय चित्र बघ, नावे सांग व दाखव. या ठिकाणी आपल्याला चित्र दिसत आहेत. पहा, एक छोटंसं माकड आहे, त्याच्या हातामध्ये म हे अक्षर आहे. तर पुढे चित्र जर पाहिलं तर आपण मका, त्यानंतर दुसरं आहे मगर आणि तिसरं चित्र आहे मधमाशी. म्हणजे म मक्याचा, म मगरीचा आणि म मधमाशीचा. त्यानंतर आपल्याला खाली दिलेलं आहे पहा, म आवाज ऐक, म अक्षर पहा व म अक्षराला गोल कर. तर या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारचे शब्द दिलेले आहेत. आपण सर्वप्रथम शब्द वाचूया. त्यामध्ये आपण म आवाज आपल्याला कुठे ऐकू येतो तो पाहायचा आहे. म अक्षराला आपण म अक्षर कुठे आहे ते देखील पाहायचं आहे आणि म अक्षराला गोल करायचं आहे. बा मजा, तर मजामध्ये म हा पहिलाच आहे, आपण त्या ठिकाणी म ला गोल केलेला आहे. पुढे आहे मामी, तर या ठिकाणी आता पहा म पहिला पण ठिकाणी आहे आणि दुसऱ्या पण ठिकाणी, म्हणजे दोन म आले तर आपण दोन्ही म ला गोल करूया. पुढे आहे मान, यामध्ये म हा या ठिकाणी पहिला अक्षर आहे, आपण म ला गोल करूया. पुढे मोर, तर मोरमध्ये पहा म देखील पहिला आहे, म अक्षर आपण पाहायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे गोल करायचं आहे. पुढे काम, काममध्ये म हा अक्षर शेवटी दिसत आहे, आपण या ठिकाणी म ला गोल करूया. मासा, यामध्ये म अक्षर पहिला आहे, आपण या ठिकाणी म पाहायचं आहे आणि म ला गोल करायचं आहे. म ल म, या ठिकाणी पहिलं देखील म आहे आणि शेवटी देखील म आहे, आपण दोन्ही म ला काय करूया, गोल करूया. पुढे आहे कमल, यामध्ये जर आपण पाहिलं तर मध्यभागी म आपल्याला अक्षर दिसत आहे, आपण म ला गोल अशा प्रकारे करायचं आहे. पुढे आहे गरम, या ठिकाणी म हा शेवटी आलेला आहे, आपण म ला या ठिकाणी गोल करूया. पुढील अक्षर आहे मराठी, तर या ठिकाणी आपला म अक्षराचा आवाज हा पहिलाच आहे, आपण म ला पहिलं अक्षर असल्यामुळे गोल करूया. पुढे मलमल, आता या चार अक्षरामध्ये जर आपण पाहिलं तर म पहिलं एक अक्षर आहे आणि तिसरं अक्षर आहे, या ठिकाणी आपण दोन्ही ठिकाणी म ला आपण गोल करूया. त्यानंतर पुढे आपण गिरव, लिही व मन. आता या ठिकाणी देखील आपला म कशा प्रकारे आपल्याला सुरुवातीला त्याचे स्ट्रोक दिलेले आहेत, आपण कशा प्रकारे म काढला पाहिजे. पहा, पहिला स्ट्रोक उभी रेषा आहे, त्यानंतर दुसरा स्ट्रोक खालून आपल्याला गोल घेऊन आडवी रेषा काढायची आहे, तिसरा आहे उभी रेषा परत आणि चौथा आहे वरची आडवी रेषा.
अशा प्रकारचं आपण सर्व टिंब काय करायचे आहेत, गिरवायचे आहेत आणि म आकार काढायचा आहे. पुढे म लिहिण्यासाठी आपल्याला दोन रेषा दिल्या आहेत, त्यामध्ये देखील आपण या स्ट्रोकप्रमाणेच 1, 2, 3 आणि 4 अशा प्रकारे आपण म काय करायचं आहे, गिरवायचं आहे आणि त्यानंतर पुढे देखील आपण म अशा प्रकारे काढायचं आहे. तर पहा, आता मी म तुम्हाला काढून दाखवतो. हा पहिला स्ट्रोक, त्यानंतर हा दुसरा स्ट्रोक, हा उभा तिसरा स्ट्रोक आणि वरचा चौथा स्ट्रोक. तर अशा प्रकारचा आपण म अक्षर लिखाणाचा काय करायचा आहे, सराव करायचा आहे आणि लिहित लिहित आपल्याला म अक्षर देखील म्हणायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पहिलीचा जो आपल्याला नववा पाठ आहे क म ल अ आ आणि काना, तर हा जो आपल्याला पहिला अक्षरगट दिला आहे त्यातील आपण विविध अक्षरांची ओळख करून घेतली. ते अक्षर कशा प्रकारे आपण त्यांचा उच्चार करायचा आहे, त्याचबरोबर ते अक्षर कशा प्रकारे गिरवायचे आहेत, लिहायचे आहेत आणि त्या अक्षरापासून काही शब्द कसे बनतात याविषयी देखील माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा भेटूया एका नवीन पाठासह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.